नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मी आपल्याला काही एक नवीन टॉपिक आणलेलं आहे सांगण्यासाठी. सध्याच्या घडीला जे काही देशामध्ये किंवा म्हणता आपल्या जगामध्ये घडत आहे. आत्ता मीच नुकतीच आत्ता मी न्यूज ऐकली आहे. गाझामध्ये भूकमारीमुळे काहीतरी 100 जणांचा मृत्यू, म्हणजे एक 2023पासून ते आत्तापर्यंत उपासमारीमुळे आपल्यामुळं त्यांच्या इकडे म्हणे काहीतरी 101 जण मेलेले आहेत. किती म्हणजे कुपोषणामुळे, त्याच्यामध्ये 80% तर मुलांचा सहभाग आहे. <clears throat> तर ही उपासमारी का बरं आली आहे, काय नाही, तुम्हाला माहितीच, इस्रायल आणि गाझाचे काहीतरी युद्ध वगैरे चालू आहे त्यांचे. असू द्या, इंटरनली त्यांचे म्हणजे काय म्हणतात त्याला, युद्ध वगैरे चालू असल्यामुळे तिथे बरेच काही निर्बंध वगैरे चालू आहेत. निर्बंध असल्यामुळे मग ते त्यांनी बॉर्डरवरती, गाझाच्या बॉर्डरवरती पूर्णपणे इस्रायलने ताबा मिळवलेला आहे. तर तिथे सगळे बरेच काही सीज फायर त्यांचं आता सीज फायर तिथं झालं नसल्यामुळे ते युद्ध जे आहे ते अजून पण चालूच आहे. युद्ध चालू असल्यामुळे इस्रायलने पूर्णपणे गाझामध्ये बाउंड्रीज वगैरे त्यांच्या जे काय असतील यांना इम्पोर्ट एक्सपोर्ट पूर्णपणे बंद केलेलं आहे. आपल्याला बरंच काही माहिती असायला हवं की बाबा कशामुळे घडतं काय. तर त्यांचं एवढंच म्हणणं आहे इस्रायलचं की बाबा आम्ही तुम्हाला माल प्रोव्हाइड करणार नाही किंवा खाण्यापिण्याच्या गोष्टी असेल, काही वापरण्याच्या गोष्टी असतील, या गोष्टी आम्ही तुम्हाला पुरवणार नाही, असं इस्रायलचं म्हणणं आहे गाझाच्या तिथल्या मंत्र्यांना. तर ही जी आहे उपासमार कशामुळे घडली, का घडली, तर आपण याचं पूर्ण डिटेल्स व्हिडिओमध्ये आपण पुढच्या सांगणार आहोत. ठीक आहे.